नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात सर्वजण? आज मी तुमच्यासाठी रेसिपी आणली आहे ती म्हणजे मसाल्याची वांगी किंवा भरलेली वांगी. आता हे वांग्याची भाजी जर बघताना तुम्ही तर वांग सोडून मसाला खाताना बरं का नक्कीच. रेसिपीला सुरुवात करूया. मध्यम आकाराचे असे वांगे घेतलेले आहेत बघा, खूप छोटे पण नाही खूप मोठे पण नाही. देठ काढून घेऊया आणि एका वांग्याच्या 4 फाका किंवा 4 फोडी अशा करून घेऊया, जेणे कुठं वांग्याला कीड असेल तर दिसेल पण, आणि पाण्यात टाकून देऊया. आता त्यानंतर करूया मसाल्याची तयारी. तर गॅसवरती ठेवला आहे तवा, तव्यावरती 1 चमचा तेल टाकून अर्धी वाटी खोबऱ्याचे पातळ काप घेतलेले आहेत आणि ते याच्यामध्ये तेलामध्ये आपण थोड्याशा लाल रंगावरती परतून घेऊया, एकदम मीडियम गॅसवरती, जेणेकरून खोबरं घातलं ना भाजीला की भाजीची चव पण छान लागते. त्याच वाटीने अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घालून घेऊया आणि अशा प्रकारे बघा शेंगदाणे पण थोडेसे लालसर भाजून घेऊया तेलामध्ये. शेंगदाणे पण आपले भाजून तयार झाले आहे, काढून घेऊया. आता बघा अशा प्रकारे खोबरं आणि शेंगदाणे तर भाजून झाले बरं का. त्यानंतर घेऊया 10-12 गावरान लसणाच्या पाकळ्या, तेलामध्ये हलक्याशा परतून घेऊया आणि अर्धा इंच अद्रकचा तुकडा तो पण याच्यामध्ये आपण परतून घेऊया तेलामध्ये. आता त्याच तव्यावरती बघू शकता अर्धी वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत. तीळ मी भाजून ठेवले आहे त्यामुळे मी याच्यामध्ये तेलामध्ये भाजलेले नाही. तर त्याच तव्यावरती एक लाल टोमॅटो अशा प्रकारे पातळ चिरून घेतलेला आहे आणि तेलामध्ये अगदी हलकासा परतून घ्यायचा आहे छान असा. तर आपला टोमॅटो पण परतून झालेला आहे, काढून घेऊया. आणि त्याच तव्यावरती आपण 2 कांदे मध्यम आकाराचे उभे पातळ चिरून घेतलेले आहे आणि थोडंसं तेल टाकून परतून घेऊया मीडियम गॅसवरती आणि 2 मिनटं झाकण ठेवूया. आता झाकण ठेवल्यानंतर बघा 2 मिनटानंतर झाकण काढून घेऊया. बघू शकता तुम्ही आपला कांदा अगदी व्यवस्थित असा परतला गेलेला आहे आणि कांद्याचा रंग पण बदललेला आहे. आता कांद्याचा रंग हलकासा ब्राऊन झालेला आहे, कांदा पण आपण काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपण वांग्याच्या भाजीसाठी लागणारा सर्व मसाला भाजून घेतलेला आहे. बघू शकता अशा प्रकारे हा मसाला रेडी आहे. आता मसाला थंड होऊ देऊया. मसाला बघू शकता तुम्ही, हा सर्व मसाला आहे आणि या मसाल्यामध्ये आपण अजून एक गोष्ट ॲड करणार आहोत, ती म्हणजे कोथिंबीर. आता हा सर्व मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेऊया. आणि जे वांगे आपण बघा मग अशी चिरून ठेवले होते पाण्यामध्ये, ते वांगे या तेलामध्ये हलकेसे परतून घेऊया. बघा अशा प्रकारे ठेवले की झाकण ठेवूया. गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे. 2 मिनटं झाकण ठेवून परत वांगे खालची बाजूवर करून घ्यायचे आहे, वांगे परतून घ्यायचे, परत झाकण ठेवायचं आहे 2 मिनटं. अशा प्रकारे जर वांगे तुम्ही आधीच परतून घेतले थोड्याशा तेलामध्ये तर वांगे लवकर शिजतात बरं का, ही एक ट्रिक आहे नवीनच. तर अशा प्रकारे बघा वांग्याचा रंग बदललेला आहे, वांगे अगदी व्यवस्थित असे परतून झाले आहे. आता मी काढून घेते एका ताटामध्ये आणि याच कढईमध्ये थोडंसं तेल उरलेलं आहे, तर त्याच कढईमध्ये आपण त्या तेलामध्ये आपण जो मिक्सरमध्ये मसाला बारीक केला होता तो मसाला याच्यामध्ये आपण घालून घेऊया आणि अगदी व्यवस्थित असा मीडियम गॅसवरती परतून घेऊया चमच्याच्या साहाय्याने. तर अशा प्रकारे बघा मीडियम गॅसवरती एकसारखा हलवायचा पण नाही आहे, मसाला अगदी व्यवस्थित परतला गेला पाहिजे. तर अशा प्रकारे बघा मसाला अगदी थोडासा परतला गेला की समजून घ्यायचं, जसं जसं मसाला घट्ट होतो ना समजून घ्यायचा आपला मसाला अगदी व्यवस्थित असा परतून झालेला आहे. तर 2 मिनिटानंतर बघू शकता तुम्ही आपला मसाला अगदी व्यवस्थित असा मीडियम गॅसवरती परतला गेलेला आहे. आता याच्यावरतीच आपण बघू शकता 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल तिखट पावडर, 1 छोटा चमचा काश्मीरी लाल तिखट पावडर आणि चवीनुसार मी थोडासा मटण मसाला याच्यामध्ये वापरणार आहे. आता हे सर्व सुके मसाले घालून घेतले की चमच्याच्या साहाय्याने ह्या मसाल्यामध्येच आपण व्यवस्थित परतून घेऊया. तर अशा प्रकारे बघा मसाला अगदी व्यवस्थित या सुक्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेला आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स झालेला आहे मसाला. आता याच्यामध्ये जे आपण वांगे थोडेसे परतून घेतले होते ना तेलामध्ये, ते वांगे आपण याच्यामध्ये टाकणार आहोत, पण त्याआधी आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जे वांगे आपण परतून घेतले होते ते पण यामध्ये चमच्यामध्ये व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून मसाला वांग्याला पण लागेल. तर अशा प्रकारे बघा मसाल्यामध्ये वांगे व्यवस्थित परतून झाले. आता मिक्सरच्याच भांड्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून किंवा गरजेनुसार पाणी टाकून आपण याच्यामध्ये मसाल्यामध्ये पाणी घालून घेऊया. तर बघू शकता तुम्ही आवश्यकतेनुसार याच्यामध्ये पाणी ॲड केलं आहे मी. तुम्हाला मसाला किती पातळ पाहिजे किंवा घट्ट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. त्यानंतर बघू शकता चमच्या साहाय्याने व्यवस्थित मसाला मिक्स झालेला आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूया एक 5 मिनटं. 5 मिनिटानंतर बघू शकता आपले vangyachi bhaji किंवा वांगे शिजून तयार झालेले आहेत. बघू शकता आपलं वांगं पण शिजलेलं आहे. तुम्ही वांगे तेलामध्ये जर आधीच परतले ना तर वांगे लवकर शिजतात. तर आपले वांगे आपण तेलामध्ये आधीच परतून घेतले होते, त्यामुळे आपली वांग्याची भाजी झटपट तयार झालेली आहे. बघू शकता अशा प्रकारे चमचमीत अशी वांग्याची भाजी तयार झालेली आहे. मग सुटलं की नाही तोंडाला पाणी बघा अशा प्रकारे की चमचमीत अशी वांग्याची भाजी तयार झालेली आपली. तर ही रेसिपी तुम्ही पण एकदा घरी नक्की ट्राय करा.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ही रेसिपी तुम्ही पण एकदा घरी नक्कीच ट्राय करा आणि भेटूया एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. भेटूया एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.